दोन दोन दात आहे दोघं.
दोन दोन दात दोघं आहे का?
हा, गाड्याला चालू आहे.
गाड्याला चालू आहे. दोन दोन दात आहे. अं, किती होते दावणीला आज?
चार होते, दोन दिले, दोन राहिले.
चार होते, दोन दिलेले आणि दोन राहिलेले मित्रांनो. काय होईल यांचे शेवट?
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये, पासष्टला द्यायचे.
सा सांगायला पंच्याहत्तर आहे, पासष्ट हजारला देऊन टाकायचे.
पंच्याहत्तर हजार पासष्टला देऊन टाकायचे. गाड्याला चालू आहे दोन्ही.
गाड्याला चालू आहे.
दोन दोन दाते सारखे दोन.
फक्त पासष्ट हजार रुपये किंमत आहे.
हा हा
वासरं एकदम नवे, दहा वर्षाचा धडा आहे. हा,
दोन दोन दाते दोन्ही.
दोन दोन दात दोघे. माल किती होता?
चार होते ना, पैकी दोन दिले, दोन राहिले.
चार होते ना? हा, दोन राहिलेले. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुकाराम भाऊ बोराडे, ब्याण्णव सत्तर अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याऐंशी.
हा हा शिवपुराणा जाऊन आले काय?
हा, सकाळी जाऊन आलो दर्शन दर्शन घेऊन आलो सर.
असं आहे का? बघू शकता मित्रांनो, भाऊला, तुकाराम भाऊला अशा प्रकारे जो जोड्या घ्यायच्या असेल तर भाऊला संपर्क करू शकता. एकच नंबर क्वालिटीचे वासरं असतात मित्रांनो त्यांच्याकडे. मित्रांनो, आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा आजचा लाईव्ह करतोय मित्रांनो आपण चाळीसगाव बैल बाजार. तुम्हाला थोड्याफार जोड्या दाखवतोय, तर व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. तुम्हाला शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या जोड्या दाखवतोय. दादा, काय किंमत जोडीची? सांगायचे सांगायचे पंच्याण्णव आहे. दाताला कशी जोडी? दोन दात चार दात आहे का? कामाला चालू आहे ना? सर्व कामाला चालू आहे मित्रांनो. कितीला मागताय? मागणी आली का काही? पासष्ट सत्तर पर्यंत मागताय. एकच नंबर जोडी मित्रांनो. दादा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा. योगेश भाऊ, काय नाव आपलं? मोबाईल नंबर काय आपला? हा, भाऊला संपर्क करू शकता मित्रांनो ही जोडी घेण्यासाठी. जोडी एकच नंबर, उच्चीपुरी एक एक शिक्का जोडी मित्रांनो. पहा मित्रांनो, अशा प्रकारचे वासरं जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. लाईव्ह बघत राहा मित्रांनो, तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बैल दाखवतोय मी. बघू शकता मित्रांनो. किती जोड्या दिल्या भाऊ आज? दोन जोड्या दिलेल्या आहे का? आता किती धावणीला किती? हा, सात राहिले. बघू शकता, विठो भाऊकडे सात जोड्या राहिलेल्या आहे. सिंगल आहे का? गोरे आ, जोडी आपली का? काय सांगता याची?
इथे सांगायला पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव. दाताला कशी जोडी? दाताला सहा सहा दात आहे मित्रांनो, बघू शकता. काय होईल द्या घ्यायची? मागं पुढं होऊन जाईल. एकच नंबर जोडी आहे. हिचे काय सांगताय?
इथे सांगायला एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव हजार रुपये हिचे. ही कशी दाताला? दोन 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 दात आहे दाताला. व्यवहारात कमी जास्त करू. ऑफर काय लावली होती याची?
होऊन जाईल मागू राहिले सत्तर.
सत्तर लोंग मागत आहे. मागणी आली सत्तर लोंग. याचं सिंगलचं
सिंगलचे पासष्ट हजार सांगायचे.
पासष्ट हजार सांगायचे सिंगलचे. दाताला कसं आहे हा? चार दोन दात आहे का?
दोन दात, दोन दात.
दाताला दोन दात आहे मित्रांनो, बघू शकता. सिंगल आहे. घ्यायचा असेल भाऊ संपर्क करू शकता. याचं काय किंमत आहे?
एकसष्ट हजार सांगायचे.
एकसष्ट हजार सांगायला आहे.
चार दात.
चार दात आहे का? एकसष्ट हजार रुपये किंमत आहे, चार दात आहे. आजचा बाजार कसा गेला भाऊ?
बरं आहे.
बरा आहे का? किती किती दिले आज?
चार जोड्या, चार बैल दिले.
चार जो चार बैल दिले का? चार बैल दिलेले आहे. पूर्ण त्यांची धावण आहे. जर अशा प्रकारच्या जोड्या आपल्याला घ्यायच्या असेल भाऊ संपर्क करा. हो, नाव आणि मोबाईल नंबर सांगा. Mobile number
बावीस झिरो एक त्र्याण्णव चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो एक त्र्याण्णव चौऱ्याऐंशी आपला मोबाईल नंबर आहे. बघू शकता मित्रांनो, यांना संपर्क करून अशा प्रकारच्या जोड्या घेऊ शकता मित्रांनो.
दिले ते. हे बाकी.